सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
अंबाडीनाका झाला प्रकाशमान. अंबाडी नाक्यावर ट्रस्टी लाईट सुरू, प्रभारी सरपंच कविता कैलास जाधव यांची कामगिरी. गेल्या अनेक दिवसापासून अंबाडी नाक्यावरील ट्रस्टी लाईट बंद असल्याने चोरीच्या घटना घडण्याची दाट शक्यता येथील नागरिक वर्तवीत होते. मात्र या बाबीचे गांभीर्य लक्षात ठेवून अंबाडी ग्रामपंचायतच्या प्रभारी सरपंच कविता कैलास जाधव यांनी प्रभारी सरपंचाचा पदभार सांभाळताच या गंभीर बाबीकडे लक्ष केंद्रित करून तत्काळ अंबाडी नाक्यावर ग्रामपंचायतीमार्फत स्ट्रीट लाईट लावून अंबाडी नाका प्रकाशमान केला आहे. त्यामुळे अंबाडी नाक्यावरील व्यापारी आणि परिसरातील नागरिक त्यांचे विशेष कौतुक करत आहेत. aajcha maharashtra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी मनोहर पाटोळे.